पहा शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर कांद्याला आपण पूर्णपणे आपलं भूमी अमृत खत दिलं होतं. तर या ठिकाणी आपण भूमी अमृत खतावरचा हा कांदा आहे. तर कांदा पाहायला गेलं तर पूर्णपणे कांद्याची पात जर पाहायला गेलं तर कांद्याची पात आज गुडघ्याच्या वर आहे, म्हणजे जवळपास किती फूट असेल हे? 2-2.5 फुटापर्यंत कांदा असेल, म्हणजे उंची आहे. आणि खाली पाहायला गेलं तर कांद्याची साईज पण 2 महिन्याच्या मानाने एकदम व्यवस्थित आहे. त्याचप्रमाणे मुळी पण एकदम ॲक्टिव्ह आहे. तर याला दुसरं कोणतं खत टाकलं आहे का भूमी अमृत सोडता?
दुसरं नाही नाही, रासायनिक टाकलंच नाही.
रासायनिक खत अजिबात नाही, फक्त भूमी अमृत वापरलेलं आहे.
भूमी. हा,
त्याच्यानंतर रासायनिक कसले फवारे मारलेत का खत?
फवारणी नाही, काय नाही, काय एक पण फवारणी नाही.
एक पण फवारणी नाही का अजून? म्हणजे 2 महिन्यात पहा, 2 महिन्यात आपण पाहायला गेले 2 महिन्याचा कांदा आहे. 2 महिन्याच्या कांद्याला एक पण फवारणी अजून घेतलेली नाही.
नाही नाही.
ही सगळी आपल्या भूमी अमृत खताची किमाई आहे. तर गेले 2 वर्ष झालं हे खत वापरते, बरोबर आहे ना?
हा, दोन 3 वर्ष.
2 ते 3 वर्ष झालं हे खत तुम्ही भूमी अमृत खत वापरताय. तुम्हाला एकंदरीत रिझल्ट कसा वाटतो या खताचा?
रिझल्ट लय भारी.
रिझल्ट एकदम खास रिझल्ट आहे ना?
हा, चांगला मस्त. हा, खास.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आपण पाहतो की महाराष्ट्रातले लाखो शेतकरी आपण आपला व्हिडिओ बघते, तर तुम्ही शेतकरी आपण पाहतो की कांद्याला भरपूर असं रासायनिक खत वापरते, बरोबर आहे की नाही?
हम्म. हा, वापरतो.
तुम्ही 2.5 एकर क्षेत्र आहे तुमचं, 2.5 एकरा क्षेत्राला तुम्ही फक्त काय 12 ते 13 गोण्या भूमी अमृतच्या वापरलेल्या आता.
13 गोण्या. हा, 13 गोण्या.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगा ना, समजा महाराष्ट्रातले लोक आपला व्हिडिओ पाहते शेतकऱ्या.
शेतकऱ्यांना सांगतो मी, तुम्ही हीच खत वापरा.
हां हां हां
त्या खताचा रिझल्ट बघा तुम्ही, मग परत तुम्हाला कळेल की ह्या खताचा रिझल्ट काय भेटतो.
हां बरं.
त्या रिझल्ट आहेच ह्या खताचा.
आणि टिकम क्षमता कशी आहे कांद्याची? म्हणजे
टिकतो कांदा बी, सडत नाही, काय नाही, काय नाही. हा, 12 महिने डेली.
12 महिने कांदा टिकतो ना
माझ्याकडे 2 वर्षाची गोणी आहे आत्ता घरी ह्याच खताची.
त्या खतावरची 2 वर्षावरची.
2 वर्षाची गोणी.
आपण जर रासायनिक वरचा जर पाहायला गेलो, रासायनिक वरचे जे एक 2-3 महिन्यात कांदा सोडून जातो.
टिकत नाही ते. हा, सडून जातो.
तर पहा, तर यांचं म्हणणं असं आहे की एक जवळजवळ किती महिने झाले तुमच्याकडं कांद्याची गुणी म्हणले तुम्ही शिल्लक?
2 वर्ष झालं.
2 वर्षाची कांद्याची गुणी ह्या खतावरची, भूमी अमृत खतावरची 2 वर्षापूर्वीची गुणी कांद्याची आहे तशी त्यांच्या घरात अजून तशीच आहे, ती अजून काही सडला वगैरे नाही.
हा, नाही नाही, काही नाही झालं.
म्हणजे भूमी अमृत खताचं असं आहे आपल्या की कांदा पण तुमचा 2-2 वर्ष सडून देत नाही कांदा, ती आहे तशी एकदम तुमची कॅनोपी, त्याचप्रमाणे साईज आता. आणि फवारणी पण आज 2 महिन्याच कांदा झाला तरी कसलीच फवारणी कांद्याला यांनी केलेली नाही आहे. तर एकंदरीत तुम्ही आपली खतं वापरता, तुम्हाला रिझल्ट एकदम व्यवस्थित वाटतोय, तुम्ही समाधानी आहेत का ह्या सगळ्या याच्यात प्लॉटमध्ये?
हा, एकदम व्यवस्थित. समाधानी आहे याच्यात, समाधानी.
2.5 एकराचा प्लॉट आहे तरी आपण बेसल त्या मानाने तुम्ही काय केलंय, फक्त 2.5 एकराला 12 गोण्या टाकल्या, तर आपण एकरी 12 एक गोण्या देत होतो.
हा, 12 गोण्या. हा, एकरी.
<laughs> हा, तुम्ही कमी टाकलाय तरी इतका छान रिझल्ट आलेला आहे.
कमी राहील.
तर आपण याला आता पाहू भूमी चार्जर, तुम्हाला मी लिक्विड पण सोडायला येणार आहे यांचं भूमी चार्जर लिक्विड एकदम भारी रिझल्ट आहे.
चालतं.
तुमचं एकदा नाव सांगा, नाव काय?
जालिंदर सर्जेराव शेलार, राहणार कोंबळे.